आपण पाहत आहात के किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क.
विशिष्ट तालुका आणि खास करून त्याच्यातला परळी हा भाग, येथे जिथे म्हणजे जितके रक्ताचे पाट वाहिले तितके महाराष्ट्रात कुठे वाहिले नसतील. जितक्या हत्या तिथे झाल्या तितक्या महाराष्ट्रात कुठे झाल्या नसतील. आणि राजकीय वरदहस्तापोटी त्याची चौकशीही झाली नाही. चौकशी करणारी पण माणसं ह्यांची, मर्डर करणारी पण माणसं ह्यांची आणि सत्ताधाऱ्यांचा पोलिसांवरती प्रचंड दबाव, त्यामुळे न्याय कुठे मिळालेलाच नाही. नशिबाने संतोष देशमुख या युवकाची हत्या झाली आणि लोकांनी तोंड उघडायला सुरुवात केली आणि त्यामुळे पहिल्यांदा वाल्मिक कराड या क्रूर माणसाची, म्हणजे रामन राघवचा बाप आहे या क्रूरतेने, पहिल्यांदा त्याचं नाव घेण्याची हिंमत लोकांनी दाखवली. आणि आमचं काम आहे महाराष्ट्रातील जनभावना सभागृहाच्या माध्यमातून शासनाच्या नजरेत आणणं आणि उभ्या महाराष्ट्राला सांगणं. ते आज आम्ही केलं. माझ्याकडे यादी आहे 7 खुनांची, वाचून दाखवली. बापू आंधळे मर्डर, महादेव गीते 307, बंडू मुंडे मर्डर, महादेव मुंडे मर्डर, दुबे व्यापारी अपहरण, रोडे मर्डर. बाकीची मी नावं घेत नाही, नाही ते त्याच्यातनं नको तो बाजार उठायचा. आणि असं काही जातीपातीचं राजकारण नाही याच्यामध्ये. मारणारे वंजारी समाजाचेच, मेलेलेही वंजारी समाजाचेच. ह्याच्यातला दुसरा खुलासा जो मी केला आहे तो महत्वाचा आहे की ह्याच्यातल्या काही जण ज्यांनी मर्डर केली ते नंतर गायबच झालेत, म्हणजे ते आरोपी आहेत पण पोलिसांना ते आता सापडतच नाही. माझं स्पष्ट मत आहे की त्यांचा वापर झाला, पुढे नावं उघड होऊ नये म्हणून त्यांची हत्या करण्यात आली. म्हणजे इतका क्रूरपणा ह्या राज्यामध्ये कोणाच्या लक्षातच आला नाही, हे अतिशय धक्कादायक आहे.
सभागृहात असं म्हटलं की मुख्यमंत्र्यांना की त्या दोन्ही मुलाची शपथ आहे, त्या मंत्रिमंडळातून त्या आका असलेल्यांना बाहेर काढा. काय नाही,
तो आका कोण आहे अख्ख्या जगाला माहिती आहे, अख्ख्या जगाला माहिती आहे. तुम्हाला नसेल माहित तर उद्या सकाळी भेटा, मी तुम्हाला व्हिडिओज दाखवतो सगळे. आका कोण आहे, इस जंगल में दो ही शेर गाणी लागलेत ते काय याच्यात, ते थोडा वेळ दिला तर काढून दाखवतो माझ्या व्हिडिओ, माझ्या याच्यातच आहे. प्रश्न तो नाही आका कोण आहे, तुम्हाला पण माहिती आहे आणि ह्यांना पण माहिती आहे आणि ह्यांना पण माहिती आहे. नाव घेण्याची हिंमत कोणीच दाखवली, मी एकट्यानेच दाखवली सभागृहात. वाल्मिक कराडचं नाव कोणी घेत नाहीये. वाल्मिक कराड हा त्या जिल्ह्यातल्या डॉनचा छोटा शकील आहे. आता डॉन कोण हे विचारू नका. डी डी तर समजतं की नाही कोण, D for don.
पण ज्या पद्धतीने हे सगळं केलं गेलं, त्या माणसाच्या अंगात 3 लिटर रक्त असतं, ते 3 लिटर रक्त सोखा ते काय म्हणतात त्याचं साखळलं गेलं. त्याच्या बरगड्या तुटल्या, त्याच्या अंगावर WWF सारख्या उड्या मारल्या, त्याचं लिंग कापलं, पाणी पाजायचं म्हणून त्याच्या तोंडामध्ये लघवी केली, त्याचे दोन्ही हात तोडले, दोन्ही पाय गुडघ्यापासून तोडले. मी जेव्हापासून पेपर वाचायला शिकलो आहे तेव्हापासून एवढी क्रूर हत्या राजकीय क्षेत्रामध्ये झाल्याची माझ्या तरी आठवणीत आणि वाचण्यात आलेली नाही. आणि हा क्रूरपणा जर राजकीय वरदहस्तामुळे होणार असेल आणि तो माणूस सरकारमध्ये असणार असेल तर काय फायदा आहे? चौकशी कशाला करता? चौकशी सोडून द्या. आणि कुठल्या पोलिसांमार्फत चौकशी करता? ते पोलीस 307 मध्ये जर आरोपी करायला घाबरतात, आरोपी तर अटक करायला घाबरतात. तेच पोलीस ज्याचा मर्डर झालाय त्याच्या गावामध्ये त्याला घेऊन फिरतात त्या आरोपींना. तो सुदर्शन घुले, तो चाटे, तो अंधारे, त्या सगळ्यांना घेऊन फिरतायत पोलीस स्टेशनला. आणि मी स्पष्टपणाने सांगितले आहे की पोलिसांनी आणि आरोपींनी मिळून संतोष देशमुखला मारलाय. संतोष देशमुखला मारण्यात पोलिसांचा सर्वात मोठा हात आहे. आणि हे पण मी सांगतो की वाल्मिक कराड माझा जातीचा आहे, पण महाराष्ट्रात जातीपातीचा भिंत कधीच आड येता कामा नये. आपण शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार जेव्हा मांडतो त्या जाती पाती धर्माच्या पलीकडे जाऊन न्यायासाठी मांडतो. तिथे अत्याचार असेल तिथे आंबेडकर असतील. अत्याचाराविरुद्ध आंबेडकरांचे विचार घेऊन आपण समोर उभं राहिलं पाहिजे, या भावनेतनं मी उभा राहिलोय. वाल्मिक कराडला खुनात आरोपी केला पाहिजे. मागचे जेवढे खून आहेत तेवढ्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. ज्यांनी ज्यांनी तक्रार केली आहे त्यांना परत बोलवून त्यांच्याकडनं फेर तक्रारीची नोंद झाली पाहिजे आणि सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे, आणि तीही सिटिंग जजकडनं. कारण का बीडमध्ये एकही पोलीस ऑफिसर हा त्या जिल्ह्यातले माजी पालकमंत्री ह्याच्या विरोधात एकही गुन्ह्याची नोंद करत नाहीत, त्यांचं नावही कुठे घेत नाहीत. आणि सगळे अधिकारी, तो ॲग्रिकल्चरचा असो, तो रेव्हेन्यूचा असो, तो पोलीसचा असो, हे सगळे अधिकारी हे त्या पालकमंत्र्याच्या सांगण्यावरनं त्यांची ट्रान्सफर त्या जिल्ह्यामध्ये होते. 300 हायवा एका दिवसात, 300 हायवांची म्हणजे मातीचं कॅल्क्युलेशन करा, 15 टनाची एक हायवा असते, 300 म्हणजे किती झाले? 450.
कुठे जाते एवढी रेती आणि किती करोडो रुपये संध्याकाळपर्यंत जमा होत असतील? एवढा पैसा जर मिळत असेल तर 100 खून पचवतील हो. म्हणजे गॉडफादरच्या त्या कारण कादंबरीपेक्षाही भयंकर असं काय ते परळी आहे. तर हा डॉन विटो कॉर्लियन कोण आहे याचा शोध घ्या आणि पहिल्यांदा हे राजकारणाचं होणारं गुन्हेगारीकरण थांबवा. हे सरकारची लाच काढणार आहे, सरकारचं वस्त्रहरण करणार आहे आणि पहिल्या 5 दिवसातच समोर आलंय. सरकारचा रोडमॅप त्याच्यावरनं ठरणार आहे. जर तुम्ही आज कारवाई केली नाही तर त्या पोरांना, जे अनाथ झालेली पोरं आहेत त्यांना न्याय कोण देणार? त्या विधवेला न्याय कोण देणार आहे? पूर्ण महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी बघतात डोळे उघडून की त्याचं तिचं कुंकू ज्याने पुसलंय त्याला हे धरणार आहेत की नाही.
सर, खंडणी प्रकरणात गुन्हा दाखल झालाय, परंतु अजून देखील वाल्मिक कराड फरार आहे.
वाल्मिक कराड नागपुरात आहे हो, मी सांगतो तुम्हाला, वाल्मिक कराड नागपुरात आहे. तुम्ही शोधा ना जरा, मीच सगळं सांगितलं तर कसं काय जाणार? तुम्ही इथेच बसता, जरा फिरा नागपूरमध्ये, तुम्हाला कळेल कुठे आहेत ते. नाही, पण त्याला राजकीय वरद असतंय. अहो, जो संतोष देशमुख मारले गेलाय, खरं तर मग तो नमिता मुंदडा यांचा बूथ अध्यक्ष आहे, तो बीजेपीचा कार्यकर्ता आहे. पक्ष अभिनिवेश बाजूला ठेवलाय आम्ही. अहो, माणुसकी आहे की नाही काही? अहो, त्याची बरगडी तुटून हृदयात गेली आहे, त्याच्या अंगावर नाचले मेल्यानंतर. अहो, त्याच्या सगळ्या अंगातलं रक्त ते असं घट्ट होतं ना, साकळलेलं म्हणतो आपण, एकदम असं लागलं की पटकन रक्त हे होतं ना आपलं, तसं झालंय. अहो, त्याचं लिंग कापलंय, त्याच्या तोंडात मुतलेत आणि त्याचा व्हिडिओ, त्याला मारत असतानाचा व्हिडिओ तो समोरचा माणूस बघत होता. व्हिडिओ बघणाऱ्याचं नाव वाल्मिक कराड.